मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा हे बघणार आहोत. तुम्हाला PM किसान या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला नो your registration नंबरवर क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता, दोन प्रकारे आपण आपला रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतो, एक मोबाईलद्वारे आणि दुसरा आधारद्वारे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज येथे मोबाईल नंबरद्वारे आपला हा रजिस्ट्रेशन नंबर काढणार आहोत. त्यामुळे पहिले सर्वात अगोदर आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि नंतर पुढे जो कॅप्चा दिलेला आहे हा जसाच्या तसा आपल्याला पुढील डब्यामध्ये टाकायचा आहे. पुढील डब्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला गेट मोबाईल OTPवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. त्यावर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला या मोबाईल OTPच्या जागी टाकायचा आहे. इथे टाकल्यानंतर तुम्हाला गेट डिटेल्सवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. गेट डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन नंबर येऊन जाईल. मित्रांनो, रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही कॉपी करून घेऊ शकता किंवा लिहून ठेवू शकता. प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी काढू शकता. हा एकदम सोपा आहे, तुम्ही मोबाईलवर सुद्धाही काढू शकता. याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथे जाऊन यावर क्लिक करून तुम्ही हा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल.